सबोती कदमताई ताई त्याचप्रमाणे उपच असलेल्या सोबत कदमबाई कुसुमताई महागाडी डॉक्टर जे पी भरत डिक्सरसाटाई रोपो दे सुरवात डॉक्टर शशिकांनी महागडी आता मी सुरुवात करतो गणपतराजी सांगले अध्यापकड सिरेंजी परवारे रामाली कासरी अनिलजी सोन अग्रेकरांची सुमली के एस गायका गंजीर जायकर राजकोर ज्ञानेश्वर राक्षे अनिल भोसले भास्करराव बाबू सोमेश्वर बिंटे उपस्थित नाव खूप राबून जातील उपस्थित सर्व आपली पदाधिकारी कार्यकर्ते बाबूजी हंडे ज्यांचं व्याख्यान आपण नंतर ऐकणार आहात आपले पाहुणे येत असते आणि उपस्थित सर्व बंधू आणि बहिणी आज भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण दर वर्षाप्रमाणे येथे साजरी करतो खरं तर आज आपण येथे आपल्याला सरदारराव मागाणे सरांची की त्यांनी ही सुरुवात केली कारण किती वर्ष झाले चाळीस वर्ष अव्यातपणे एखादा कार्यक्रम दरवर्षी चौदा एप्रिल रोजी करणारा असा हा कार्यक्रम आहे म्हणजे डॉक्टर आहेशिकांतजी मागाडे यांनी आणि ही परंपरा करता आणि त्यांना साथ साध्यणारे सगळे आणि तुझं नाव काय तुझं राहतो सगळे साथ साध्यणारे कार्यकर्ते तुमचं पहिला अभिनंदन मी या निमित्तानं करतो आहे म्हणजे शशिकांती माघडे यांना डॉक्टरेट मिळाली त्यांचं अभिनंदन या निमित्तानं करतोय कुटुंबातला आपल्या कुटुंबातला कार्य करतात मुलगा त्याला डॉक्टरेट मिळणं म्हणजे आपल्या दृष्टीने सगळ्यांना आनंदाची व्यवस्थित त्याचं कौतुक करण्याची जबाबदारी आपली देश एका कुटुंबात कौतुक व्हावं लागतं जे कौतुक करतो आणि म्हणून त्यांचं मी अभिनंदन मी इथे करतो आहे आज बिहार कदम सरांचा आपण इथे केलेला आहे या दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं अत्यंत उचित कार्यक्रम असच वर्णन या निमित्तानं या सत्काराचं मी कधी कोणता कार्यक्रम कधी केला पाहिजे योग्य योग्य आपला आहे काय चौदा एप्रिल हायम सरांना खूप वर्ष पाहतोय सातत्यानं कामात आहे अत्यंत प्रामाणिकपणे काम आहे विद्यार्थ्यांना कामामध्ये जीव ओतून काम करणार आहे असे कदम सर आता वर्षाचे झालेले आहेत आणि त्यातला सत्कार आपल्याला त्यांची शंभर वर्ष होती तेव्हा सुद्धा पुन्हा एकदा जोरदार सत्कार करायचा अजून तसं ताईक फिटे काही काळजी करू नका ताई तुमचं अभिनंदन छोटी साथ तुम्ही दिली तुमचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे खरं जे संजय भाग सहकारी साखर कारखान्याच पितृ का। भाऊसाहेबांचं नाव देण्यात आलं कारखान्याला त्या कारखान्याचे संचालक म्हणून पाच वर्ष माझ्या बरोबर मी सुद्धा संचालक होतो आणि आम्ही संचालक म्हणून काम केलेलं व्यक्तिमत्व शिक्षण क्षेत्रामध्ये काम करते सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते राजकीय क्षेत्रामध्ये काम करते आणि सहकारामध्ये सुद्धा आपलं योगदान देतय असं विविध अंगाने खुललेलं व्यक्तिमत्व म्हणजे आपले की आर कदम सर आहेत शिक्षण क्षेत्रातल्या कामाबरोबर प्रत्येक काम जिथं तिथं संधी मिळाली तिथं काम करण्याची वेळ आली तिथं प्रामाणिकपणे काम केलंय त्यांचा आज हा जीवनगौरव पुरस्काराला होतो याचा आंदोलन मला निश्चितपणे आणि आपल्या सगळ्यांना निश्चितपणे इथे होतो आहे